नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Rashtrawadi Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याची माहिती SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी दिले. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये तालुका व गाव स्तरावर महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, झाड माझी सावली झाड माझी माऊली यानुसार वृक्षारोपण, युवा वर्गामध्ये वक्ते व नेतृत्व कौशल्य तयार होण्यासाठी युवा कार्यकर्त्यांचे शिबिर, पक्षांच्या महिला आघाडीमार्फत महिलांसाठी महिला मेळाव्याचे आयोजन करून आर्थिक सक्षमीकरण, शिक्षण, स्वयंरोजगार, सूक्ष्म कर्ज योजना, कौशल्य प्रशिक्षण, अजितदादांच्या योगदानातून जलसंधारण, रस्ते, शिक्षण, आरोग्य व शासकीय योजनांच्या माध्यमातून झालेले काम याच्या प्रदर्शनाचे आयोजन करणे, पक्षाचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद बैठक व संवाद यात्रा, याचबरोबर अजितदादांच्या दृष्टीतील भविष्यातील विकसित महाराष्ट्र कसा असेल याबाबत मंथन शिबिर अशा कार्यक्रमाचे आयोजन दिनांक बावीस जुलै ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये करण्यात आले. तालुका व गाव पातळीवरील कार्यकर्ते हा वाढदिवस लोकहिताच्या दृष्टीने एक उत्सव म्हणून साजरा करतील. सामाजिक उपक्रम व उद्याचा महाराष्ट्र यासाठी महिला व युवा कार्यकर्त्यांनी हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करावा असे आवाहन शेवटी निशिकांत भोसले पाटील यांनी व्यक्त केले. Laxman Patil, seven star news, Islampur.
Snow Music Studio.